महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये चक्क लोक साप पाळतात. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण म्हणजे आपल्याला तर माहितीच आहे की लोक घरामध्ये मांजर, कुत्रा वगैरे काही पाळतात, परंतु महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे जिथे चक्क कोबरा साप हा पाळला जातो. हे तुम्हाला ऐकून धक्काच बसेल, परंतु मंडळी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये सोरा सोलापूर जिल्ह्यामधील शेतफळ नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये लोक हे साप पाळतात, त्या सापाला दूध पाजतात आणि त्यांची काळजी राखतात. मंडळी, साप म्हणलं की आपल्याला दिसतो ते एकच म्हणजे हा आपल्याला चावल, यापासून आपलं नुकसान होईल, त्यामुळे आपण सापाला घाबरतो. परंतु मंडळी, हे लोक त्यांच्या मुलांना देखील तेथे सापापासून खेळण्यास दूर ठेवत नाही. त्यांची मुले देखील त्या सापांना सोबत खेळतात. साप त्यांच्या अंगणामध्ये, त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या रूममध्ये, जिथे पाहाल तिथे तुम्हाला या गावामध्ये प्रत्येक घरोघरी तुम्हाला साप पाहायला मिळणार मिळतोय. तर मंडळी, साप म्हणलं की आपल्या अंगावर असा काटा येतो, परंतु येथील लोक असं म्हणतात की यापासून आम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि आमच्यामुळे देखील त्या सापांना कसल्याही प्रकारची इजा होत नाही, त्यामुळे ते साप आम्हाला कसंही चावत नाहीत किंवा दंश करत नाहीत. परंतु बाहेरून येणाऱ्या लोकांना त्या सापांपासून दूर ठेवण्यात येत आहे, कारण की ते त्या लोकांना ओळखतात, त्यांचा त्यांच्यामध्ये असलेला सहवास हे त्या सापांना कळतो. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना ते लोक त्या सापांपासून दूर ठेवतात. आता आपण म्हणणार हे साप लोक कशामुळे पाळतात, तर त्या तेथील गावातील ते जे गाव आहे शेतफळ नावाचं, त्या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही हे साप आमच्या मुलाप्रमाणे पाळतो, त्यापासून आम्हाला कसल्याही प्रकारचा धोका नाही. आमची मुले देखील त्या सापांसोबत खेळतात, त्यांनाही कसल्याही प्रकारचा धोका नाही. मग आम्हीही त्यांना निस्वार्थपणे त्यांचं जीवन जगू देतो, त्यामुळे आम्ही आमच्या गावामध्ये साप पाळतो आणि महाराष्ट्र शासन देखील त्या गावाची दखल घेणार आहे आणि ते गाव पर्यटनासाठी प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे तेथील लोकांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक, एक कमेंट, शेअर जरूर करा. धन्यवाद.